शेतकरी बांधवांनो, आज आपण कडेगाव तालुक्यातील वांगी या गावामध्ये आलेलो आहे. वांगी गावातील आले उत्पादक यांच्या प्लॉटवर आलेला आहे. सदर हा प्लॉट वांगी गावात असल्यामुळे आपण त्यांची शेतकऱ्यांची प्रथमतः ओळख करून घेऊया. तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं नाव, नंबर सांगावं.
नमस्कार, माझे नाव इंद्रजित मोहन सूर्यवंशी, वांगी. मोबाईल नंबर माझा
सांगा सांगा.
सांगा सांगा मोबाईल नंबर.
9307849116.
तर सदर प्लॉटला आपण एसव्ही ॲग्रो सोल्युशनचे सर्व प्रोडक्ट यूज केलेले आहेत. तर आपण स्टेप बाय स्टेप त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी कसं कसं प्रोडक्ट वापरले आणि त्यांना काय काय रिझल्ट दिसलेले आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही कोणत्या आळवणी केली हे शेतकऱ्यांना सांगावं, शेतकरी बांधवांना.
SV 6 हां 59 आणि केड्री हे आळवणीनं घातलेलं, दोन वेळा मला वाटते घातलेलं.
59 आणि के ड्रिप
दोन वेळा तुम्ही
त्यानंतर
हा सोडलेला आहे.
आतापर्यंत याला सोडलं.
त्यामुळे काय बदल दिसला तुम्हाला या प्लॉटमध्ये?
प्लॉट हा हाईट आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ भरपूर प्रमाणात झाली आणि म्हणजे अगोदर प्लॉट असा पिवळा वाटत होता, त्याच्यानंतर ते वापरल्यानंतर बऱ्यापैकी ग्रीनरी असं म्हणजे काळोखी आली.
म्हणजे उंची कशी वाढ झाली पांढऱ्या मुळ्यांची? हा हा
हो,
काळोखी चांगली आली आणि फुटव्यांची संख्याही चांगली वाढ मिळालेली आहे.
वाढली वाढली. हो.
त्याच्यानंतर आपण त्यानंतर फवारणी घेतलेली आपण ह्याला, तर एसव्ही कुठल्या कोणत्या प्रोडक्टची घेतली? एसव्ही किटोन
ते मला आता हा
किटोन आणि कॉपेज.
आणि कॉपेस याची आपण सगळे फवारणी घेतली आहे.
हो
बरं, ही प्रोडक्ट आपल्याला कुठून मिळालं आणि कोणी मार्गदर्शन केलं?
हो. आमचे कदम साहेबांनी आम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन केलेलं.
हा, म्हणजे कृषीराज ॲग्रो एजन्सी यांच्यातर्फे तुम्हाला सर्व ह्या प्रोडक्टला चांगलं मार्गदर्शन मिळाले.
आम्ही हो कृषीराज ॲग्रो एजन्सी यांच्याकडे.
त्यामुळे तुम्हाला ह्याच्या प्लॉट बद्दल काय कसं वाटतं या प्लॉट बद्दल?
नाही, प्लॉट चांगला आहे.
हा,
ते आता तुम्ही बघू शकता प्लॉट आपला पूर्ण चांगला आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे ह्या प्लॉट बद्दल, म्हणजे मार्गदर्शनाबद्दल?
नाही, संकेत साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रमाणात म्हणजे
हा,
खूप चांगल्या प्रकारे ह्याचं मार्गदर्शन केलं आणि प्लॉट आज उत्तम स्थितीत आहे. हो, पूर्ण 1 एकरचा प्लॉट आहे आपला पूर्ण.
उत्तम स्थितीत आहे, म्हणजे तुम्ही एक समाधानकारक आहे, बरोबर.
हो हो
म्हणजे एसव्हीचे प्रोडक्ट जे तुम्ही वापरलेत ह्या प्लॉटला ते सगळे तुमच्यासाठी अतिशय चांगले
हा, 100% त्यांनी काम, त्यांचा रिझल्ट पूर्ण 100% चांगला आलेला आहे.
आहे. तर तुम्ही ह्या आदर्श
हा प्लॉट म्हणजे आता बऱ्यापैकी ठिकाणी आले म्हणजे आले लागण्याचा प्रचंड प्रादुर्भाव मोठा दिसून येतो. मग आले ज्यावेळी लागतं त्यावेळी आपण म्हणजे एसव्हीचं कोणतं प्रोडक्ट शिफारस केलं, त्यामुळे कसा रिझल्ट दिसून आला?
ह्या प्लॉटला बघितलं तर आता सध्या स्थितीत एक नंबरचा प्लॉट आहे आणि लागण्याचं म्हणलं तर कुठंच लागलं नाही, कारण आपण एसवीचं राऊंडर पी याची आपण वेळोवेळी ड्रेंचिंग पण केलेली आहे आणि आळवणी पण घातलेली आहे,
हां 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 हां
फवारणी.
म्हणजे ठिबकद्वारे पण दिलेलं आहे आणि फवारणीला पण दिलेलं आहे.
फवारणी पण आणि आळवणी पण दिली.
त्यामुळं त्याची कॅनोपी पण चांगली आहे आणि करपा पण आटोक्यात आहे.
हा, म्हणजे आलं लागण्याचा प्रचंड मोठा प्रादुर्भाव असताना पण आपण राऊंडरपीचा वापर केल्यामुळे आपल्याला कुठंच आले लागणे हा दिसत नाही विषय.
हो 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 हो, चांगला केला रिझल्ट. हा, त्यामुळे चांगला रिझल्ट बसला. त्यामुळे आता पानाची कॅनोपी बघितली तर ती कॉपेज आणि किटोनमुळे एक नंबर आहे.
हां हां
आणि स्टीम बघितल्या,
स्टंप एकदम झाड आहे
स्टंप.
त्याचे एकदम जाड आहे, फुटवा पण चांगला आहे.
आणि फुटवा पण आपण बघू शकतो, एक्सलंट पद्धतीचा फुटवा आलेला आहे. एक आयडियल प्लॉट म्हणून आल्याचा आपण या ठिकाणी बघू शकतो, एकदम एक्सलंट.
हो हो.
म्हणजे आता
असल्या पावसाच्या वातावरणात असा प्लॉट येणे
हो, अतिशय ह्याच्यात.
हा म्हणजे एक चांगले म्हणजे चांगला प्लॉट किंवा एक चांगलं शेतकऱ्यांना आलं उत्पादन आपण कशा पद्धतीने घ्यायचं किंवा ह्यामध्ये कोणत्या स्टेप वाईज आपण काय करायचं.
एक चांगली सांग आहे. हा, सर्व शेतकरी एसव्हि ॲग्रो टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरू शकतात आणि वापरणे योग्य आहे,
हा, 100%. सध्या तुम्ही ह्या वर्षीच आलं केलेलं आहे का अगोदर आपलं काय?
नाही नाही, ह्या वर्षी चाललं केलेलं आहे आणि पहिल्यांदाच लावलं रानात, पहिल्यांदाच आपण आल्याचं पीक घेतलंय, तरी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणले ते.
हा हा
तुम्ही अजून बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता एसव्हीच्या प्रोडक्ट बद्दल?
नाही नाही, 100% त्या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. प्रत्येकानं वापरावं, म्हणजे वापरून बघावं की बाबा रिझल्ट आला तर तुम्ही बाकीच्यांना सजेस्ट कराल.
घेऊ शकतात.
हो,
100
म्हणजे तुम्हाला ह्याचा रिझल्ट पूर्णपणे आलेला आहे आणि तुम्ही पूर्णपणे समाधानकारक आहे.
100%. हो, 100%. हो हो.
आता ह्याच्यानंतर आपण ह्याला आपण साईज बिल्डर देणार आहे ह्या प्लॉटला आपण आता, जेणेकरून त्यामुळे आपल्याला जास्त वाढ चांगली
हा,
पाण्याची साईज
मिळेल, वजन चांगले मिळेल, त्यामुळे आपण ह्याला देणार आहोत.
साईजसाठी. त्याचबरोबर ह्या प्लॉटचे मार्गदर्शन करणारे संकेत कदम सर हे वांगीसह या परिसरातील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकामध्ये चांगलं मार्गदर्शन करून त्यांना उच्च उत्पादन आणून देण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि जे जे चांगलं असेल, जी नवीन टेक्नॉलॉजी आहे ती ॲक्सेप्ट करून शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात.
हो.
आणि वांगी परिसरामध्ये ते काम करत असताना आपण ह्या पिकात आले पिकात आपले तंत्रज्ञान वापरलं, हे वापरल्यानंतर आपली काय प्रतिक्रिया, आपण काय शेतकऱ्यांना संदेश देऊ शकता या टेक्नॉलॉजीबद्दल?
मी एक दीड वर्ष झाले आपण एसव्हि टेक्नॉलॉजी वापरतोय.
हां
त्यावेळीपासून आतापर्यंत हे चढता क्रमच निघाला आहे वापरण्याचा ह्या वांगी गावात.
हां हां हां
त्यामुळे त्याच्या प्रोडक्टचा कोणता इश्यू झाला नाही पहिल्यापासून.
हां हां
सर्व प्रोडक्टचे दर्जेदार उत्पादन असल्यामुळे रिझल्ट हे चांगलेच येतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करावा आणि उत्पादनात वाढ करावी, एवढं सांगू शकतो.
आवश्यक. आणि आले उत्पादक जे शेतकरी आहेत, आता कडेगाव तालुका हा आले उत्पादनामध्ये 3 जिल्ह्यात सर्वप्रथम आहे आणि वांगी हे गाव कडेगाव तालुक्यातलं एक नंबरचं गाव
3 तालुक्यात.
एक नंबरचं गाव
आहे
हो हो.
आहे.
जिथं आले उत्पादन जास्त प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे अशा गावात आपण एक आयडियल आणि चांगला प्लॉट संकेत कदम सर असतील किंवा एसव्हि ॲग्रो टीम असेल यांच्या मार्गदर्शनाखाली असे असंख्य प्लॉट आपण केलेले आहेत. आपण आपल्या शेतामध्ये ही टेक्नॉलॉजी नक्कीच वापरावी अशी
एसव्हि ॲग्रो टेक्नॉलॉजी टीम पण हे प्रोडक्ट पुढे नेण्यासाठी यशस्वी ठरलेले आहे.
हा यशस्वी ठरलेले आहे आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे चांगला, कारण का ही चांगली टेक्नॉलॉजी सर्वांनी ऍक्सेप्ट करून एक चांगला रिझल्ट या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पिकात उभा केलेला आहे. तेव्हा सर्वच शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी आपल्या शेतात आवश्यक एकदा वापरावी असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
आणि हे सर्व आपले एसव्हि ॲग्रो जे प्रोडक्ट आहेत ते कृषीराज ॲग्रो एजन्सी वांगी येथे आपल्याला सर्वांना मिळते. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.